जय शिवराय. मी जयश्री पवार. माझ्या फोटोग्राफर सखीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, जून महिना म्हटलं की जसं शेतकरी राजा मृग नक्षत्रातील मेघराजाची वाट पाहतो, तसंच या महिन्यात शाळेची सर्व मुलं शाळा कधी सुरू होणार याची वाट पाहत असतात. कारण दोन महिन्यांच्या सुट्टीनंतर त्यांना शाळेची चाहूल लागलेली असते. नवीन वर्ग, नवीन अभ्यास, त्यामुळे ते आनंदून गेलेले असतात. पण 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 त्यांची छोटी भावंडे म्हणा किंवा गावातील इतर मुले मुली म्हणा, जेव्हा पहिलीच्या वर्गात पदार्पण करत असतात ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू किती काय काय सांगून जातं. पहिलीला गेल्याचा आनंद अगदी त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेतलेल्या मुलांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारुंडे यांनी केलेले स्वागत आणि त्यांच्या आगमनाला दिलेला प्रतिसाद. आज शाळेचा पहिला दिवस. इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या बालचमूंना फेटे बांधून, त्यांची गावातून मिरवणूक काढून आणि त्यांचे औक्षण करून त्यांचा वर्गात झालेला प्रवेश पाहून अगदी भारावूनच जायला होतं आणि आपल्याला आपले शाळेचे दिवस आठवायला लागतात. लहानपणी एक धडा असायचा बघा, सुट्टी संपली शाळा सुरू झाली, सुट्टी संपली शाळा सुरू झाली, आज शाळेचा पहिला दिवस, आज शाळेचा पहिला दिवस, आज अभय भेटेल, जगन भेटेल, शरद भेटेल, कमलही भेटेल, आपले सगळे सोबती भेटतील, आज वर्गात खूप मज्जा येईल. कमल घर बघ, जगन नळ बघ, शरद झाडू आण, असे काय त्या आठवणी साऱ्याच ताज्या होऊ लागतात. तर मंडळी, पाहूया आपण इयत्ता पहिलीच्या वर्गातील बालचमूंचे कौतुक.
मुले मुली एक समान, मुले मुली एक समान, मम्मी पप्पा कशासाठी?
मम्मी पप्पा कशासाठी? मम्मी पप्पा कशासाठी? मुले एक मुली एक समान.
इकडे बघ बाळा.
तुझे नाव काय आहे?
साईराज विनोद कचरे.
तू आता कितवीत आला तू?
पहिली.
इयत्ता पहिली. छान वाटलं तुला?
हा.
फेटा बांधला तुला?
हा.
छान वाटले? शाळेत येणार ना रोज?
हा.
मस्त.
खेळायला आवडतं?
हा.
काय आवडतं? Mobile game, bat ball.
तुझे नाव काय आहे पूर्ण?
नाव नाही का त्याच्यामध्ये?
आता काय म्हणतात?
दुसरी ते ना वाटी.
त्यांच्याकडे बघून सांग.
पाच नंबर कसं?
ते असं
सर.
हो. तू लाव तोपर्यंत मी याला हे करते ना. हे काय आहे बाळा? अंगूर. याचा कलर येईल का सांग? तू लाव तुझं, तू नको बघू त्याच्यात. हा, ग्रेप्स. त्याचा कलर कोणता आहे? कलर माहिती आहे का? नाही. हे काय आहे सांग?
आंबा.
हा, आंबा. आंबा कसा असतो रे? तिखट असतो ना? आंबा कसा असतो? खाल्लाय का तू आंबा? मग तिखट असतो ना? मग कसा असतो? गोड. हा कोण आहे? तू आवर, तू तुझं बघ, तू तुझं कर. बघ कधी हो कर. त्याचा कलर कोणता आहे सांग ना. हा, हे काय आहे बघ.
आई.
ओके. हे माहिती आहे का? चिमणीचा आवाज सांग ना काही. चिमणी कशी करते?
सर, आजचा कार्यक्रम खूप छान झाला. शाळेला आजपासून सुरुवात झाली आणि आजचा म्हणजे मिरवणूक वगैरे खूप छान केली तुम्ही. अशी प्रत्येक वर्षी मिरवणूक काढून मुलांचं स्वागत करता का आणि याचा याच्या मागचा उद्देश काय तुमचा?
आपण पाहिलं की पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा कोरोना ही जागतिक महामारी होती, संपूर्ण जगामध्ये या महामारीमुळं अनेक घटकांवर परिणाम झाला, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर देखील परिणाम झाला. तर आपण पाहिलं की त्या काळामध्ये अंगणवाडीमध्ये जी जाणारी मुलं होती ती तर सगळीच त्यांचं शिक्षणापासून वंचित राहिलेली होती. मग अशा मुलांसाठी महाराष्ट्र शासनाने शाळा पूर्वतयारी मेळावा ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तर शाळा पूर्वतयारी मेळावा ह्या कार्यक्रमाचे हे तिसरं वर्ष आहे आणि दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्य हे जे मेळावे आहेत, मेळावा क्रमांक एक आणि मेळावा क्रमांक दोन अतिशय उत्साहात साजरे केले जातात. आज देखील आपल्या पहिल्याच दिवशी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारुंडे या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सव आणि शाळा पूर्वतयारी मेळावा क्रमांक दोन आपण अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साजरे केलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या ठिकाणी आपण वाजत गाजत मिरवणूक काढली, त्याचप्रमाणे त्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं, त्यांची बौद्धिक क्षमता, त्यांची शारीरिक क्षमता या ठिकाणी आपण तपासली. त्याचप्रमाणे त्यांना शाळेत गोडी लागावी म्हणून आपण त्यांच्या या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेतले. तर असा शासनाचा उपक्रम असतो की जेणेकरून मुलांना या ठिकाणी शाळेत येण्यासाठी गोडी लागली पाहिजे, त्यांना शाळेत रस वाटला पाहिजे की इथलं शिक्षण आहे ते हसत खेळत शिक्षण मिळतं. हा त्यामागचा शासनाचा उद्देश होता आणि या हे या उपक्रमाचे तिसरं वर्ष आहे.
ओके, धन्यवाद. मुलांना, तुम्ही आज शाळेत आलेत ना? तुम्हाला आवडली शाळा? कितवीला आले तुम्ही? पहिलीला. मग छान रोज शाळेत येणार ना? ओके.